पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025पर्यंत नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. यात घटस्थापनेपासून दसरा सीमोल्लंघनापर्यंत दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते श्री दुर्गा देवीची महापूजा व महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा, बतुकम्मा महोत्सव, आराध्यांचा मेळावा अशा विविध कार्यक्रमाने उत्सव साजरा करण्यात आला. या अंतर्गत दसऱ्या दिवशी सायंकाळी 6 वाजता आराधी माता भगिनी व देवी भक्तांच्या हस्ते पूजन करून सीमोल्लंघन कार्यक्रमाने नवरात्र उत्सवाची सांगता करण्यात आली. सदर प्रसंगी विष्णू कारंपुरी महाराज, अमर म्याकल, प्रशांत जक्का, विठ्ठल खोराटकर, प्रसाद जगताप, विशाल चिलवेरी, श्रीनिवास चिलवेरी, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा आदी उपस्थित होते.
आम्ही सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पुरली पुरली प्रेमे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.